राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची जनसन्मान यात्रा पुण्यामधील Mavalमध्ये दाखल झाली आहे आणि याच दरम्यान Ajit Pawar दुपारच्या जेवणासाठी तिथे थांबले असता मराठा क्रांती मोर्चानं त्यांना घेराव घातलेला आहे. कायमस्वरूपी मराठा आरक्षण आम्हाला कधी मिळणार असा सवाल त्यांनी विचारलेला आहे आणि आंदोलनावेळी दाखल झालेले गुन्हे कधी मागे घेणार हा प्रश्न सुद्धा या आंदोलकांनी उपस्थित केलेला आहे. असे प्रश्न या सर्वांनी Ajit Pawar यांच्या समोर उपस्थित करत त्यांना निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि यावेळी Ajit Pawar यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
कुणी फक्त त्यांनी सांगितलं की उद्या एखादं दगड मारताना आणि काहीतरी फुटतंय, म्हणजे ST किंवा कोणाचं दुकान वगैरे, ते कॅमेऱ्यामध्ये कैद झालं तर ते मात्र होणार नाही. परंतु ज्यांनी आता जसं आलं आंदोलन केलं तशा पद्धतीनं ते हा मग ते झाले पाहिजे.
ते गुन्हे मागे झाले पाहिजे, ते झाले पाहिजे.
मग ते हे मधली NCP जिल्ह्यामध्ये त्याचा अपोज आहे त्यांची
आणि maval तालुक्यामध्ये पण आम्ही जे एक्सप्रेस हायवे शांततेच्या मार्गाने अडवले गेले, त्याचे जे काही
दिलीप कांबळे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. दिलीप, आपण पाहतोय मराठा आंदोलकांनी अजितदादा यांना घेराव घातला, या सगळ्या संदर्भात दादांनी नेमकं काय आश्वासन दिलंय?
दादांनी एवढंच सांगितलंय की आता आम्ही हे जे आहे हे आमचं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सभा चालू आहे, मात्र नक्कीच तुम्ही जे सांगितलेलं आहे त्याचा आम्ही विचार करू असं दादांनी सांगितलेलं आहे. आज दादांचा जो आहे तो मेळावा इथे होता Mavalच्या तळेगावमध्ये आणि जेवण करण्यासाठी, दुपारचं जेवण करण्यासाठी ढोरे यांच्याकडे ते आले होते आणि तिथे नेमकं मराठा संघाचे जे लोक आहे, मराठा महासंघाचे ते लोक तिथे आले आणि त्यांनी त्या दादांना घेराव घातला होता.
निश्चित दिलीप, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
किंवा कोणाचं दुकान वगैरे ते कॅमेऱ्यामध्ये कैद झालं तर ते मात्र होणार नाही. परंतु ज्यांनी आता जसं आलं आंदोलन केलं तशा पद्धतीनं ते हा मग ते झाले पाहिजे.
ते गुन्हे मागे झाले पाहिजे, ते झाले.